कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण पाहिला हा आहे पुण्यातील एका नामांकित I T कंपनीतील पार्किंगमधील. पुण्यातील नामांकित I T कंपनीतील पार्किंगमध्ये शुभदा कोदारे ह्या तरुणीचा कार्यालयातील एका सहकाऱ्यानं हल्ला करून खून केला. यामध्ये तिचा मृत्यू झालाय. प्राथमिक तपासामध्ये या हत्येमागे आर्थिक व्यवहार कारण असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान शुभदा कोदारे हत्या प्रकरणी नवी माहिती समोर आली आहे. चिपळूणमधील तरुणीवरती प्रेम प्रकरण आणि पैशाच्या व्यवहारामधून पुणे येथे खून करण्यात आल्याची माहिती समोर आली. शुभदा खोटं सांगून कृष्णाकडून पैसे उकळत होती. आपल्यासोबत विश्वासघात झाल्याचं लक्षात आल्यावर तिला अद्दल घडवण्यासाठी कृष्णानं शुभदावरती पार्किंगमध्ये हल्ला केला. मात्र या हल्ल्यामध्ये तिचा मृत्यू झालाय. शुभदा शंकर कोदारी, वय अठ्ठावीस, मूळ चिपळूण, स्थायी कराड, नोकरीनिमित्त पुणे बालाजीनगर कात्रज असं खून करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे. तर कृष्णा सत्यनारायण कान्होजा, वय अठ्ठावीस, राहणार खैरवाडी शिवाजीनगर, मूळ युपी याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. शुभदा हत्या प्रकरणामध्ये आरोपी कृष्णानं सांगितलेल्या माहितीनुसार वडिलांच्या आजारपणाचं कारण सांगून शुभदानं कृष्णाचा विश्वासघात केला होता. कृष्णाला शुभदाला मारायचं नव्हतं, पण अद्दल घडवायची होती. विश्वासघाताची आग मनामध्ये ठेवत कृष्णानं शुभदावरती हल्ला केला.
आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक आणि भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सर, ह्यांच्यामध्ये काय पूर्व वैमनस्यातून हे झाले?
प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.
वडील आजारी आहेत असं सांगत शुभदानं वेळोवेळी कृष्णाकडून पैसे मागितले होते. मात्र जेव्हा तिच्या वडिलांना कुठलाही आजार नसल्याचं लक्षात आल्यावरती मात्र कृष्णाला धक्का बसला आणि त्यानं शुभदाला अद्दल घडवायचं ठरवलं. शुभदा आणि कृष्णा एकाच कंपनीमध्ये काम करत होते. शुभदाने वडील आजारी आहेत, त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची असल्याचं सांगून कृष्णाकडून कधी पंचवीस हजार तर कधी पन्नास हजार असं एकूण चार लाख रुपये उकळले. एवढ्यावरती न थांबता शुभदा आणखी पैसे कृष्णाकडून मागू लागल्यानं त्याचा संशय बळावला. कृष्णानं थेट शुभदाचं मूळ गाव कराड गाठलं. तिच्या घरी जाताच कृष्णाला धक्का बसला. तिचे वडील अगदी ठणठणीत होते. कृष्णानं त्यांना विचारलं असता मला कुठलाही आजार नाही आणि माझ्यावर कुठलीही शस्त्रक्रिया केली गेली नाही आणि होणार नाही असं त्यांनी सांगितलं. सत्य समोर आल्यावर कृष्णानं शुभदाकडे पैसे परत देण्यासाठी तगादा लावला. यातून या दोघांमध्ये अनेक वेळा वादावादी झाली. काल आठ जानेवारी रोजी कृष्णानं शुभदाला अद्दल घडवावी हा मानस ठेवत थेट कंपनीच्या पार्किंगमध्ये हल्ला केला. या हल्ल्यामध्ये शुभदा हिच्या उजव्या हाताच्या नसा तुटल्या आणि या हल्ल्यानंतर तिची शुगर कमी झाली. परिणामी तिचं रक्त गोठण्याची प्रक्रिया कमी झाल्यानं मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव झाला आणि यामध्ये तिचा मृत्यू झालाय. तेजस बोरगरे, चिपळूण, पुणे, kokan katta News, Ratnagiri.